हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर संचितचं स्कूल झालं ना, तर मग आता संचितचं स्कूलचं टाईम थोडंसं चेंज झालं आहे, त्यामुळे लवकरच सुटते. मग आम्हाला जायचं होतं, माझ्या माहेरी जायचं होतं, जेवण करायला बोलवलं होतं मम्मी पप्पांनी. आणि मग इथं मका पण करायची होती, त्यामुळे मग आम्ही आता गावाकडं पण आलो होतो. आणि एकाच रोडवरची दोन गावं असलेल्याचा फायदा बघा, आता एकाच रोडवर तर दोन गावं असल्यामुळं म्हणजे आम्ही इथं पण आलो लगेच. आणि मग तिथून पुढे गेले की मग माझं माहेर येतं, तर असं आहे. त्यामुळं असं म्हणतात की मुलगी करताना जरा जवळचीच करावी, म्हणजे असा त्याचा फायदा होतो. पण आमच्यात काय असं काही जाणून बुजून केलं नाही बरं का, असं योगायोगाने मिळाली मी जवळची. तर असं ते बरेच लांब लांबच्या मुली बघायला गेले होते. चला असू द्या. तर हे आहे आमचं जांभळाचं झाड आणि ह्याला पहिल्याच वर्षी जांभळं पण लागले होते आणि छोटी छोटी लागली होती. आणि इथं आहे म्हशीचं पिल्लू. तर हे आमचे वाटेकरी आहेत, तर त्यांचं म्हशीचं पिल्लू आहे. संचित खेळत बसला होता आणि तिला घाबरवत होता आणि ते इतकं छोटं होतं ना, तर ते त्याला समजत होतं, म्हणजे तो खेळवतोय ते असं मातीमध्ये थोडंसं लोळत होतं आणि छान वाटत होतं त्याला पण. आणि संचित असा काहीतरी आगाऊपणा करत बसला होता. मी संचितला म्हणलं त्याला असा हात फिरव, मग त्याचा लाड कर, मग येऊन बघत बसला होता. तर हे बघा एकदम छोटंसं आहे, किती महिन्याचं आहे मला पण काय असं समजत नाही, पण लहान होतं. त्याला अजून शिंगं पण नाहीत आले, एकदम थोडी थोडी असे लागले शिंग. आणि मग संचितला मी असा हात लावायला लावला होता आणि छान होतं पिल्लू. संचित बसला होता थोडा वेळ खेळत. नंतर जे मका करायची होती तर ते मका करायची काही गाडी चालली नव्हती वाटतं, त्यामुळं आम्ही जवळपास एक तास दीड तास तर बसलो होतो. संचितचं स्कूल झालं, नंतर दुपारचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो. येता येता थोडासा उसाचा रस पण पिलो होतो. उसाचा रस छान मिळतो तिथं, त्यामुळं दुपारच्या वेळेस उसाचा रस प्यायला बरं वाटतं. इथं संचित बसला होता. हे बघा असं म्हणजे असं ते पिल्लू ना एकदम छान होतं, असं मातीत असे करायचं म्हणजे अजून मला कर म्हणल्यासारखं करत होतं. संचित थोडा वेळ खेळत बसला. आणि हे बघा संध्याकाळचं नाही दुपारचं वातावरण आहे, पण संध्याकाळच्या वातावरणासारखं झाले, ऊन वगैरे काहीच नव्हतं. नंतर मग आता मी जाणार होते माहेरी. आता मग वांगी पण थोडीशी घेऊन जावावी म्हणलं आणि थोडीशी पात पण न्यायची होती आणि पालक पण न्यायचा होता. तसं होतं घरी, पण आता आहे तर मग थोडं थोडं घेऊन जाऊया म्हणलं. असं संचितचे पप्पा म्हणलं की घ्या असू दे थोडंसं. त्यामुळं मग मी 4-5 वांगी घेतली आणि आम्ही आता 2 वेळा घेऊन गेलो होतो वांगी, नंतर पालक वगैरे. त्यामुळं असं जास्त काय असं नव्हतं, थोडंसंच होतं. मग नंतर मी इथं शोधत होती वांगी वगैरे आहेत का, तर सापडत होती. आणि माझ्यापेक्षा संचितला जास्त सापडतेत वांगी वगैरे. काय आता ऊन पडलं होतं, थोडंसं ऊन पडायचं, थोडीशी सावली यायची, थोडंसं ऊन पडायचं, सावली यायची, असं सुरूच होतं. आणि उन्हामध्ये काय सुचत नाही, कसं लोकं शेतामध्ये काम करत असतील काय माहिती. इथं थोडंसं जरी करायचं म्हणलं तर असं दमल्यासारखं होतं. आणि इथं मग आता आई पण एक 8 दिवस राहिल्या होत्या, मग ते थोडंसं सामान पण राहिलं होतं, ते पण घेऊन जायचं होतं, त्यामुळे ते सामान पण थोडंसं घेतलं. आणि त्या वांगी पण घेते. हे वांगे आता घरी देण्यासाठी मी काढते.
तर इथं बघते मी वांगी कुठं आहेत, काय आहे. तर ऊन भरपूर भरपूर असं कडक कडक ऊन आहे. आणि हे आहे तर स्कार्फ मी साईडलाच काढला, त्या स्कार्फमुळे मला काही समजेना. आणि मी ना येताना माझं डोकं तर बघा, वांगी वगैरे घ्यायची होती आणि डस्टबिनची पिशवी घेतली मी. तर आता पिशवी काय पातळ असते एकदम डस्टबिनच्या पिशव्या, दुसऱ्या मला कुठं सापडल्याच नाहीत. मग म्हणलं असू दे, आता डस्टबिनचीच पिशवी घ्यावी. आणि इतकी ती किती साधी पिशवी असते आणि ते फाटायला लागले सगळे, वांगे टाकलं तर फाटलीच थोडीफार. तर असं झालं काहीतरी. आपल्या येतानाच म्हणजे अशी गडबड होती, जेवण झाले की पटकन निघायला लागलो होतं आणि मग मला पिशव्या पण सापडेना. मग ते डस्टबिनची पिशवी घेतली, त्यातलंच घेतल्या दोन पिशव्या. आणि खरं म्हणलं तर ते हे पण राहिलं होतं, म्हणजे विमचं जेल राहिलं होतं, मग ते घ्यायचं होतं. मग ते म्हणलं घ्यावं डस्टबिनच्या पिशवीमध्ये आणि मग अजून एक पिशवी घेतली, तर ती पिशवीचा वापर ह्याच्यासाठी झाला, असं झालं. तर इथं आता मी पालक घेते, तर पालकचं मोठी मोठी बघून पानं घेते मी. तर चाललं होतं असंच, गरम जास्त होत होतं, गजरा पण लावला होता मी. आणि मस्त असं संध्याकाळचंच म्हणते मी सारखं, काय चाललं आहे माझं काय माहिती, असं ऊन कमी जास्त होतं आहे ना, त्यामुळं मला असं वाटतं की संध्याकाळच आहे. तर असू द्या, घ्या समजून तुम्ही, छान छान वातावरण आहे. आणि सकाळी असं उठल्यावर तर इतकं भारी वाटतंय ना, बसच. आता इथं मी गेल्या वर्षी वर्ष होते मला आता मी गाडी शिकले होते, तर हे सगळं ग्राउंड रिकामच होतं, तर ह्याच्यामध्ये मी गाडी शिकले होते गेल्या वर्षी. तर आता मला स्कूटी शिकून पण वर्ष होते आणि मी चांगली बऱ्यापैकी चांगली स्कूटी आता मला डबल सीट पण चालवायला येते. पण हे ग्राउंड रिकामं असल्याचा फायदा, तसं म्हणलं तर मला टू व्हीलर येतच होते अगोदर, म्हणजे गिअरची गाडी, त्यामुळे स्कूटी शिकायला मला एवढं काय असं अवघड झालं नाही, पटकन शिकले मी. फक्त माझा कॉन्फिडन्स असा रोडवरती नव्हता, नाहीतर इतर असं मोकळ्या जागेत वगैरे येत होती मला. इथं ग्राउंडवर मी थोडीशी चालवली आणि नंतर मग रोडवर नेले की एकदाच रोडवर नेले की त्याच्यात मला असा कॉन्फिडन्स आला. त्यामुळे आता मी टू व्हीलर पण गिअरची गाडी पण चालवू शकते, कारण मला आता स्कूटी चालवून चांगलीच प्रॅक्टिस झाली आणि गिअरची गाडी तर मला अगोदर येतच होती, त्यामुळे त्याच्यात तर आता अजूनच कॉन्फिडन्स वाढला आहे माझा. तर चला असं त्या मस्त अशा आपल्या भाज्या वगैरे काढून झाल्यात. हे आहे छान ताजा ताजा असा पालक, पाणी वगैरे मारलेलं नाही, त्यामुळे बराच एक 3-4 दिवस टिकतो. नंतर आम्ही घरी आलो, इथं पालक मम्मीला दिला, नंतर इथं वांगी काढून ठेवली आणि मम्मीचं चाललं होतं स्वयंपाक बनवायचं काम. आम्ही आणलं होतं मटण. आता व्हिडिओ मला कंटिन्यू पुढं करता आला नाही, त्यामुळे बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की.